प्लांट इनडोर ठेवायचे कि आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तर क्रॅसोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांट आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पान खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आऊट ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हत ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के क मी घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लॅन्ट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लांट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांट साठी आणि प्लांट प्लांट ला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर जा ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीत बना पाहिजे क्रॅसुला प्लांट साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर आ, सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहेत किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या सावली सावलीमध्ये पण या प्लॅनला ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची ही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू आणि माझ्या प्लॅनसारखे तुमचेही प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लॅनला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईरा तुमच्या माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे फेब्रुवारी आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत हिवाळ्यानंतर तुळशी वाळू लागली आहेत पाणी सुकून गळू लागतायत चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळचे वेळी काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि ज्या मंजिरी आपण काढत नाही तिथ पासून तुळशी पुढे वाढत नाही आणि नवीन पालवी पण येत नाही म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व आहे व आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहे उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाण पण तुळशीला पाणी द्यायचे नाही जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तर ही तुळशीचे जा पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन गोळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक का असतात कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरची किडे असतात तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग निम काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहेत हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर किटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर किटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण निमथली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत आणि आता जे पानांवर कीटक आहे ते, ते बेकिंग वापर एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडं पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आपण सिंगोनियम प्लांट विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही पाण्याचे प्रमाण बघायचे हे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम तर चला माझ्या व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट ही आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियम मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सिंगो हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांच पण आहे तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीड शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फंगीसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियम साठी सूर्यप्रकाश हा जास्त नको सी एरियात पण हे छान ग्रो करते त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पान हो। पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून उन दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या सिंगोनियम साठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या जास्त पाणी दिल्याने आपले प्लांट खराब पण होऊ शकते त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे चा असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे प्लांट जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडस पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही भुशीपणा असतो तो थोडा कमी असतो त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे प्लांट हे मनी प्लांट असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते सिंगोनियम प्लांटवरती ना बगचा पण अटॅक होतो म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो असं वाईट वाईट राहता तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर आणि ऑइलचा स्प्रे पण करू शकता एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलिबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या त्याच्यानंतर हे प्लांट सेमी एरियात पण एकदम सुंदर होते इंडोर पण छान आहेत फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील तर सिंगोनियम प्लांट जर तुम्हाला नवीन ग्रो करायचे असेल तर हे बघा इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी प्लांट वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन प्लांट तयार करू शकतात तर हे बघा माझं हे प्लांट आहे हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळेच ते, ते दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे कारण हे प्लांट ठेवले आहेत त्यापासून आपण एक नवीन प्लांट पण तयार करू शकतो तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम प्लांट आवडलं असेल तुम्हाला तुमच्या मध्ये तुम्हालाही हे प्लॅन्ट लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता नक्की ग्रो करू शकता तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा बाय झेड प्लॅन्ट वाढत नाही त्याची चांगली ग्रोथ होत नाही तर हा व्हिडिओ आपण स्किप करता बघा ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे हे प्लॅन्ट पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये पिवळी होऊन गळून जात आहे तर आपण ची काळजी कशी घ्यायची हे बघूया की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही एक हार्डफुल प्लांट आहे खूप लवकर ग्रो होते माझ्याकडे ही दोन प्लांट आहेत यामध्ये तुम्ही बोनसाई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता हे मी सर्कल बनवले आहे तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता या प्लॅन्ट छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता पाण्यात पण कटिंग टाकली तर छान येतात साध्या मातीत पण छान ग्रो होते याला खूप माती बनवायची पण गरज नाही तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते तुम्ही चार पाच तास सूर्यप्रकाश द्या अं त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाणी सुकलेली होतात किंवा पिवळसर गळू लागतात तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका माती सुकल्यावर पाणी द्या नाहीतर त्याचे पाणी गळण्याचे प्रमाण वाढते आणि त्याला एक चांगल्या किचन मधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत तर ती म्हणजे कोणती तर चहा पावडर चहा पावडर घ्यायची ती पण फ्रेश घ्या आणि तुमचे झाड मोठे असेल तर एक चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या ती चांगली मातीत मिक्स करून घ्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता चहा पावडरने माती मऊ व hmm. माती मऊ व भुरभुरीत होते झेट टँकला माती भुरभुरीत हवी असते चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते त्यामुळे जे प्लॅन्टला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी हो आहे त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामध्ये काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते त्याच्यामुळे तुम्ही एक चमचा च्या चहाऐवजी दोन चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्ही झाडांना द्यायची देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक पंधरा दिवसानंतर झाडाला देऊ दिव शकता एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही पंधरा दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने गळू जळून पण जाऊ शकते तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत कढीपत्ता हा आपला परमनंट प्लांट आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याचे पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत पिवळसर होऊन ती खाली गळतायत तर आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये दे। तर फेब्रुवारी महिना चालू झालाय चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत तर आपण कडीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचन साठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे तर आपण त्याची छाटणी करूया छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा जर जा तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रूनिंग करू शकता चला तर आपण पहिल्यांदा प्रूनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू मुळे पण खराब होतात तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन पांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे तर आपण मातीची माती ही माती चांगली उकरून घेऊ त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू मी किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहे थोडी हळदी पावडर पण घेतली आहे त्याच्यानंतर राख आहे हे सगळं एकत्र एक करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू आता आपण नवीन माती टाकू मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली आता नवीन टाकली आहे तर सात ते आठ दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि कुठायला तर तुम्ही घाबरून जाऊ नका थोडा वेळ लागतो कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे हार पण केलेली आहे त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणपणे आठवडा तरी लागतो त्यानंतर पाक पण देऊ शकता पाकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते कडीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते किचन वेस्टमधील पण तुम्ही देऊ शकता जसे की तांदूळ दाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ चला तर मग मी एक चमचा हळद घेतली आहे ती आता पाण्यात मिक्स करते आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा बा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कडीपत्याचे प्लॅन्ट नक्की दाखवेल आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर इथे लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग बाय ओम साईराम तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी प्लांट विषयी बोलणार आहोत तर माझा व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा चला तर मग आपण मनी बोलू आज तर मनी प्लॅन्टची काळजी कशी घ्यायची तर मनी प्लॅन्ट हे सगळ्यांकडेच आहेत भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी प्लॅन्ट वाढत नाही बुशी होत नाहीत तुमची तुमच्याही मनी प्लॅन्ट माझ्या मनी सारखा माझ्या मनी सारखा घनदाट होईल आणि त्याची चांगली वाढ होईल हिरवागार होईल मनी प्लॅन्ट ला लावण्यासाठी कोणती मा, माती वापरायची तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे म्हणून पंचवीस टक्के कोकोपीट पंचवीस टक्के वाळू पंचवीस टक्के माती सेंद्रिय खत निमखली या सर्व वस्तू घेऊन सर्व वस्तू घेऊन माती तयार करा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते ग्रो करते माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी प्लांट लावा त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे उन्हाची जास्त गरज नसते तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता बाल्कनीमध्ये पण ठेवा ते छान ग्रो करतात एक गोष्ट लक्षात ठेवायची कि एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्या फार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या पण खूप कडक सूर्यप्रकाश नको एक तरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही प्रकाश देऊ शकता तुमचे प्लॅन छान पैकी ग्रो करत करेल आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो प्लांट वाढवण्यासाठी खताची गरज असते कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते तीन चार महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहेत त्या मातीमध्ये ते छान माती ग्रो करत कर, करेल आता पण मनी प्लांट आपण लावल्यानंतर चार पाच महिन्याचं चा झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून तुम्ही त्याच्यात शेणखत देऊ शकता चांगल्या प्रकारे खत होईल त्यानंतर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता तुम्हाला बाजारात कुठे नर्सरीत वर्मी कंपोस्ट मिळेल तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होईल आणि बऱ्यापैकी वर्मी कंपोस्ट पण फायदा चांगला असतो त्यानंतर त्यानंतर तुम्ही थोडा माती उकरून घ्या मग त्या स्वतः खत द्याल तर तेव्हा उन्हाचे प्रमाण जास्त नको कारण खत पण गरम असतं आणि उन्हाचे प्रमाण नसले तर आपले झाड ऊन आणि खत दोन्ही गरम असल्यामुळे आपले झाड मनी प्लांटचे पाणी खराब होऊ शकतात किंवा जळू पण शकतात त्यावेळेस तुम्ही त्या खत देताना थंड वातावरणात द्या आणि त्यानंतर आता मी एक सिक्रेट तुम्हाला खत सांगणार आहे तर त्या खताने आपल्या मनी प्लांटचे झाड एकदम छान ग्रो करते हिरवेगार राहते आता तुम्ही बघू शकता माझे हे झाड आहेत भरपूर प्रमाणात त्याच्या फांद्याही भरपूर खाली वगैरे आल्या आहेत हे जे शेंडे वगैरे आले आहेत ना याची तुम्ही छाटणी करा हे छाटणी केल्यामुळे ना त्याला आणखीन नवीन नवीन फांद्या वगैरे येतात आणि अजून घनदाट व्हायला लागत आता तुम्हाला मी एक नवीन सिक्रेट आपल्या घरगुती किचन मध्ये एक वस्तू असते आणि त्या वस्तू पासून आपण आपल्या मनी प्लांटला तांदूळ घेतले तुम्ही बघू शकता आपण वेळेस स्वयंपाक करतो तांदूळ वगैरे भात वगैरे लावतो ना त्यावेळेस जे तांदळाचं धुतलेलं जे पाणी असत ते पाणी आपण असंच बेसिन मध्ये दे टाकून देतो तर त्याला स्वच्छ तांदूळ धुन झाल्यानंतर जे सफेद पाणी असत किंवा आपले डाळीचं पाणी असत ते तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता एकदम चांगल्या प्रमाणात हिरवगार आणि आपलं झाड तुम्ही नक्की प्रयत्न करा एकदम छान खत आहे आपल्या मनी साठी आणि त्यानंतर तुम्ही पाण्याचा जर स्प्रे पद्धतीने वापर केला म्हणजे साधारणतः तुम्ही पूर्ण पानांवरती स्प्रे वगैरे केला तरी हे जे पानल